भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघाचे भाजपाचे प्रमुख दशरथ पाटील यांनी उबाठा शिवसेनेमध्ये अगदी वाजत गाजत प्रवेश केलेला आहे. सरपंच, उपसरपंच, त्यांचे अनेक समर्थक, अर्थातच ही सगळी मंडळी भाजपची होती. ही सगळी भाजपची मंडळी घेऊन दशरथ पाटील यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या हस्ते त्यांनी शिवबंधन बांधलेलं आहे. ते विधानसभेचे उमेदवार आहेत. खरं तर त्यांचा निर्णय हा चुकला की बरोबर आहे हे येणारा काळ ठरवेल. सध्या तरी एक राजकीय विश्लेषक म्हणून मला वाटतंय की हा निर्णय दशरथ पाटील यांचा चुकलेला दिसतोय. म्हणजे त्यांनी खूप घाई केली आहे. खरं तर त्यांनी कपिल पाटील यांच्याबरोबर काम केलेलं आहे. कपिल पाटील यांचे ते खंदे समर्थक होते. ते कपिल पाटील यांना ओळखू शकले नाही. म्हणजे कपिल पाटील यांच्या मनामध्ये नेमकं काय राजकारण चालतं हे ज्याला ओळखायला जमेल तो खऱ्या अर्थाने निर्णय घेऊ शकतो. कपिल पाटील हे मुरब्बी राजकारणी आहेत. त्यांच्या डोक्यामध्ये एकाच वेळेस अनेक गोष्टी घोळत असतात. म्हणजे यावेळेस लोकसभेला ते उभे राहिल्यानंतर त्यांना शिवसेना, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांची जी शिवसेना आहे ही शिवसेना प्रचंड त्रास देणार आहे. म्हणजे त्यांना अगदी हैराण करणार आहे. म्हणजे मागच्या वेळेसही त्या हैराण केलं होतं. अनेक सभांमध्ये त्यांना माफी मागायला लावली होती, त्यांच्यावर नको तेवढे आरोप केले होते आणि त्याच्यानंतर शिवसेनेने त्यांना मदत केली होती. यावेळेस कपिल पाटील यांची ही तिसरी टर्म असेल. ही टर्म संपल्यानंतर त्यांनी दशरथ पाटील यांच्यासाठी शिवसेनेला जेरीस आणलं असतं. ते तिकीट त्यांनी मागून घेतलं असतं किंवा त्या तिकिटासाठी ते शेवटपर्यंत लढले असते. आणि समजा त्यांना तिकीट नाही मिळवता आलं असतं दशरथ पाटील यांसाठी, तर दशरथ पाटील यांना त्यांनी दुसऱ्या पक्षातून, अर्थात मनसे आहे किंवा इतर कुठल्याही पक्षातून त्यांना पाठवलं असतं आणि शिवसेनेला शह दिला असता. दशरथ पाटील यांच्या पाठीशी पूर्ण ताकद उभी केली असती आणि त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला असता. कारण कपिल पाटील यांची निवडणूक लोकसभेची संपल्यानंतर तेही या शिवसेनेला तशाच प्रकारे रडवतात. म्हणजे मागच्या वेळचा अनुभव आहे, तो प्रकाश पाटील जे शिवसेनेचे उपनेते आहेत त्यांना तो चांगला अनुभव आहे की त्याच्यानंतर जी निवडणूक विधानसभेची येते त्यावेळेस भाजपाचे कार्यकर्ते कसे वागतात, म्हणजे पूर्ण बदला घेतात. ते जेवढं उट्ट काढायचं तेवढं उट्ट बरोबर काढतात. आता ह्या सगळ्या घडामोडींमध्ये दशरथ पाटील जर ते कपिल पाटील यांच्या बरोबर लोकसभा निवडणुकीमध्ये असले असते, म्हणजे राहिले असते त्यांच्याबरोबर, निवडणूक झाल्यानंतर भरपूर अवकाश आहे. तीन चार महिन्यानंतर त्या विधानसभेच्या निवडणुका लागतात, त्याच्यानंतर भरपूर घडामोडी घडतील. खरं तर लोकसभा निवडणुका झाल्यानंतर ज्या काही घडामोडी घडतील त्या सगळ्यांच्या डोक्याच्या बाहेरच्या असते. म्हणजे कुठलाही राजकीय विश्लेषक त्याचं विश्लेषण आत्ता करू शकणार नाहीये, कारण त्यावेळची परिस्थिती ही खूप वेगळी असेल. म्हणजे शरद पवारांची ताकद किती आहे, अजित पवारांची ताकद किती आहे, एकनाथ शिंदेची ताकद किती आहे, ह्या सगळ्या ताकदी ह्या आजमावल्या जातील, जोखल्या जातील आणि त्यानंतर पुन्हा नव्याने युत्या आघाड्या होतील, हे मी आत्ताच सांगतोय. त्याच्यामुळं दशरथ पाटील हे कपिल पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे आत्ता उभे राहिले असते. हे आत्ता खरं तर कपिल पाटील यांना आणि भाजपाला दशरथ पाटील यांनी दिलेला मोठा झटका आहे. बरेच सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, कार्यकर्ते आहेत, पण दशरथ पाटील यांची एक वेगळी ताकद आहे, त्यांचा एक वेगळा स्वभाव आहे, त्यांचा एक वेगळा मित्र परिवार आहे, त्यांचा समर्थक वर्ग वेगळा आहे. आणि हा सगळा समर्थक वर्ग अचानक म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर ते घेऊन बाहेर पडलेले आहेत. त्यांना आता उबाठामध्ये राहून कपिल पाटील यांना मदत करता येणार नाहीये. म्हणजे कितीही सांगितलं कोणी की ते तिथे राहून ना मग कपिल पाटील यांना मदत करतील तर शक्य नाही. कारण त्यांना जर उमेदवारी पाहिजे असेल तर त्या मतदारसंघामध्ये ते किती लीड देतात याच्यावर त्याचं तिकीट अवलंबून आहे. तर दशरथ पाटील तिकीट कधी मिळेल तर तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्ही किती लीड देताय लोकसभेच्या उमेदवाराला, जो काही महाविकास आघाडीचा उमेदवार असेल त्याला लीड द्यावा लागेल, त्याच्यासाठी काम करावं लागेल प्रामाणिकपणे. त्याच्यामुळं कपिल पाटील यांच्या मनातून दशरथ पाटील हे उतरले, त्यावेळेस ते आणखीनच उतरतील आणि त्याच्यानंतर कपिल पाटील यांच्याकडे पर्याय नसणार. एखादा दशरथ पाटील हा हुकमी एक्का होता शिवसेनेला रडवण्यासाठी. शांताराम मोरेंना तिकीट नको, अनेक कारणं सांगितली गेली असती, त्यांचं तिकीट कापून ते भाजपाला घ्या म्हणून सांगितलं असतं, बार्गेनिंग झाली असती आणि लोकसभेच्या निवडणुकीनंतर ती बार्गेनिंग पॉवर आणखीन वाढली असती. कारण कपिल पाटील हे त्या निवडणुकीमध्ये उभं राहून ते जिंकून आलेले असतील नसतील तो भाग वेगळा, पण भाजपची जी पॉवर्स आहेत, कारण मोदी हे पंतप्रधानचे उमेदवार आहेत, ते पंतप्रधान होतील आता अशी शक्यता आहे. आणि एकदा का मोदी पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले की खालच्या ज्या विधानसभा आहेत त्या सहज ते जिंकतील अशी परिस्थिती निर्माण करतील, सगळ्यांना ते जेरीस आणणार आहेत त्यावेळेस. त्यावेळची जी परिस्थिती निर्माण होईल ती परिस्थितीचा फायदा उठवण्यासाठी कपिल पाटील यांच्याकडे दशरथ पाटील नावाचा हत्यार होतं. आता दशरथ पाटील यांनी घाई केली आणि ते थेट त्यांच्या विरोधात मध्ये, म्हणजे आता कपिल पाटील यांना पराभूत करण्यासाठी उबाठा शिवसेना ही ताकदीने प्रयत्न करते आणि त्यांच्या गटामध्येच दशरथ पाटील गेलेले आहेत. म्हणजे दशरथ पाटील यांनी परतीचे दोर कापून टाकलेले आहेत, कपिल पाटील यांच्या मनातून ते उतरलेले आहेत. भारतीय जनता पार्टी त्यांना सहानुभूती मिळाली असती तर भारत ज्यावेळेस शिवसेना कपिल पाटील यांच्या निवडणुकीमध्ये भाजपाला रडवते त्याच पद्धतीने भाजपा शांताराम मोरे आणि त्यांच्या समर्थकांना रडवेल, त्यांच्या नेत्यांना रडवेल. मात्र ती परिस्थिती आता राहिलेली नाहीये. मी सर्वजण सांगत होते आधी की दशरथ पाटील यांच्यासाठी कपिल पाटील हे आग्रह करतील आणि भिवंडी ग्रामीण हा मतदारसंघ घेतील. हे अंदर की बात होती. आता ही अंदर की बात पूर्णतः फसलेली आहे. म्हणजे कपिल पाटील यांना जोर का झटका धीरे से लगे अशातली ही परिस्थिती आहे. भाजपच्या गोटातून कुठलीही प्रतिक्रिया नाही आहे, ते प्रतिक्रिया देणारही नाहीत का देण्यासारखी परिस्थिती राहिलेली नाहीये. तर इतर ठिकाणी काय होतंय की भाजपा इतर पक्षांना फोडते, इथे आता शिवसेना उबाठा एकदा भाजपला फोडलं म्हणजे महादेव घाटाळच्या रूपानं त्यांचा अनुसूचित जाती जमातीचा अध्यक्ष, जिल्ह्याचा अध्यक्ष त्यांनी घेतला, दुसऱ्यांदा विधानसभेचा अध्यक्ष घेतला. म्हणजे इथे भाजप ही खिळखिळी करायला लावलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये भाजप या मतदारसंघामध्ये भिवंडी ग्रामीणमध्ये अडचणीत असताना दशरथ पाटील यांनी सोडून जाणं म्हणजे हे घाव जिव्हारी लागले आहेत भाजपच्या. कारण बरेचसे सरपंच गेलेले आहेत, बरेचसे उपसरपंच गेलेले आहेत, प्रमुख कार्यकर्ते गेलेले आहेत. म्हणजे भाजपची यंत्रणा ही पूर्णतः विस्कळीत झालेली आहे. कारण दशरथ पाटील यांनी भाजपसाठी बूथ बांधणी केली होती, पदाधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या होत्या, बरचसं काम केलं होतं. म्हणजे दशरथ पाटील हे ग्राउंडवरचा कार्यकर्ता आहे, तो तळागाळात जाऊन काम करणारा कार्यकर्ता आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यावर बरीचशी भाजपची भिस्त होती. ती भिस्त म्हणजे अंबाडी परिसरामधली जी काही भाजपची यंत्रणा होती ती आता पूर्णतः विस्कळीत करण्याचं काम दशरथ पाटील यांनी केलेलं आहे. आणि म्हणून दशरथ पाटील यांनी जी सहानुभूती होती ती गमावलेली आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी शांताराम मोरे यांच्या विरोधात काम करणार हे स्पष्ट होतं, कारण लोकसभा निवडणुका होऊन गेलेल्या आहेत आणि इथे शिवसेना आणि भाजपमधून विस्तव जात नाही अशी परिस्थिती आहे या मतदारसंघामध्ये. त्याच्यामुळं जो काही चान्स घ्यायचा होता तो दशरथ पाटील यांना घ्यायचा होता. आता दशरथ पाटील यांनी कुठलाही विचार न करता, म्हणजे खरं तर त्यांच्या दृष्टीने त्यांनी विचार बरोबर केला असेल, कारण आपण वेळेवर गेलो तर तिकीट देतील का, पण परिस्थिती अशी आहे की ही शिवसेना उबाठा जो गट आहे, जी उबाठा शिवसेना जी आहे उद्धव ठाकरेंची, ही विधानसभेमध्ये म्हणजे लोकसभा निवडणुकी झाल्यानंतर नेमका काय निर्णय घेईल यावर बरचसं काही अवलंबून आहे. आणि म्हणून दशरथ पाटील यांचा निर्णय हा सध्या चुकलेला वाटतो. तो जर निर्णय त्यांना बरोबर करायचा असेल तर विधानसभा निवडणुकीनंतर जी परिस्थिती निर्माण होईल ती परिस्थिती त्यांना फेस करावा लागेल. सध्या तरी भाजपला खिंडार पडलेला आहे. म्हणजे भाजपने कितीही नाकारला असलं तरी भाजपला हा झटका बसलेला आहे. एक मोठं खिंडार आधी महादेव घाटाळने पाडलं, आता दशरथ पाटील यांनी पाडलं, अजून ते खिंडार या लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर हे वाढत जाऊ नये म्हणून आधीच पॅचअप करणं गरजेचं आहे. कारण आत्ताची भाजपची परिस्थिती भिवंडी ग्रामीणमधली असेल, शहापूर विधानसभा मतदारसंघातली असेल किंवा मुरबाडची असेल, या मतदारसंघामध्ये जर आत्ता पॅचअप जर केलं नाही तर कपिल पाटील यांच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपला जोराचे झटके अजूनही बसतील. कारण एकाच वेळेस दोन दोन उमेदवारांना तिकीट देऊ शकत नाही. म्हणजे महादेव घाटाळ पण घेणं किंवा दशरथ पाटील ही घेणं हे काही शक्य नाहीये, म्हणजे त्यांना दोघांना तिकीट देऊ शकत नाही. तरी का घेतलंय तर फक्त त्यांना भाजपला खिंडार पडायचं होतं. भाजप इतर मतदारसंघामध्ये शिवसेना फोडतायत, एकनाथ शिंदे यांच्याकडे मोठ्या प्रमाणावर शिवसेनेतून लोक जात आहेत आणि इथे मात्र भाजपमधून शिवसेनेमध्ये लोक जात आहेत. हे काहीतरी वेगळंच घडताना दिसतंय आणि म्हणून भाजपच्या हा घाव जिव्हारी लागलेला आहे.